सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आत्ताच जागतिक महिला दिवस, इंटरनॅशनल विमेन्स डे, पूर्ण जगभरात साजरा झालेला आहे आणि सगळीकडून इतक्या शुभेच्छा आल्या की असं वाटलं की माझा जन्म आत्ताच झालेला आहे. जेवढ्या मला वाढदिवसाला शुभेच्छा आल्या नसेल तेवढ्या विमेन्स डेला, महिला दिनाला मला शुभेच्छा मिळाल्या. बरं, हा महिला दिवस जो जागतिक महिला दिवस आहे, त्या महिला दिवसाची पार्श्वभूमी माहिती आहे का सगळ्यांना? न्यूयॉर्कमध्ये काही महिला कामगारांनी या 8 मार्चला मोठं आंदोलन केलं होतं महिलांच्या न्याय आणि हक्कासाठी, महिलांच्या समानतेसाठी, महिलांचे जे कामाचे तास होते ते कमीत कमी 10 तास करण्यासाठी, महिलांना सगळ्या सुखसोयी मिळण्यासाठी, हक्काची रजा मिळण्यासाठी, असं ह्या महिला कामगारांनी केलेलं एक ती चळवळ होती, ते आंदोलन होतं. ते 8 मार्च म्हणून अमेरिकेने त्या दिवसाला जागतिक महिला दिवस असं घोषित केलं. पण अमेरिकेमध्ये झालं होतं ते, पण आपल्या भारतामध्ये आपल्या महिलांना स्वातंत्र्य कधी मिळालं याचा कोणी विचार केला आहे का? आपल्या भारत देशामध्ये ज्या वेळेला जिजाऊंचा जन्म झाला, त्यांनी स्वराज्याची कास धरली, त्यांनी स्वतः हातात तलवार घेतली, त्यांनी शिवरायांना घडवलं आणि स्वराज्य आपल्याला मिळवून दिलं. त्यानंतर सावित्रीमाई फुले, ज्यांच्यामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला संविधानामध्ये मिळवून दिल्या. आपल्या हक्काच्या, महिलांना जे बोलण्याचं स्वातंत्र्य, कपडे घालण्याचं स्वातंत्र्य, महिलांना सगळ्या ठिकाणचं, म्हणजे महिलांना पहिलं शूद्रामध्ये गिनती होती, पण त्याच्यानंतर महिलांना सगळे कायदे महिलांना मिळाले. प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळाला, हक्काची भरपगारी रजा मिळाली, प्रसूती रजा मिळाली, भरपगारी ती पण, कामाचे 8 तास करण्यात आले. असं महिलांना समान काम समान वेतन, ह्या सगळ्या महिलांच्या हक्काच्या हिंदू कोड बिलासाठी त्यांनी राजीनामा दिला होता. महिला पुनर्विवाह करू शकत होत्या, महिला शिक्षण घेऊ शकत होत्या. अशा प्रकारे जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं ते भारतीय राज्यघटनेने जेव्हा आपल्या महिलांना जेव्हा ते हक्क मिळवून दिले तेव्हा महिला खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाल्या.
किती महिला अशा आहेत, कारण आता पाहिलं मी जो जागतिक महिला दिवस झाला, संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये सगळ्या मुली असेल, महिला असेल, सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा किती मुली आहेत ज्यांना हे माहिती आहे की हा दिवस मिळवून देण्यासाठी आपल्या भारतातल्या किती महामानवांनी यासाठी प्रयत्न केलेत. त्यासाठी वाचलं पाहिजे. मी त्यांच्या चुका म्हणणार नाही, त्यासाठी त्यांनी हा विषय वाचला तर बरं होईल, कारण इतिहास आपल्याला माहिती असला पाहिजे आपला. तर त्यानंतर पुढे जाऊया आपण की आजची महिला या विषयावरती मला जास्त बोलायला आवडेल. की आजची जी महिला आहे, महिलांनी इतिहास तर वाचला पाहिजे, पण आजची जी महिला आहे ती कर्तृत्ववान आहे, ती पुरुषांच्या बरोबरीने, आपण नेहमी म्हणतो खांद्याला खांदा लावून उभी आहे, ती कामाला जाते, ती घर चालवते, ती मुलांना सांभाळते, ती आपल्या घरातल्या सगळ्या परिवाराचा सांभाळ करते. म्हणजे घरदार सगळं आणि मुंबईसारख्या ठिकाणी लोकल ट्रेनचा प्रवास करून थकून भागून आल्यावरती पुन्हा घरी येऊन त्या घराचं सगळं देखरेख करणं. आणि आपण याविषयी नेहमी म्हणतो की महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज उभ्या आहेत. पण मुळात माझा प्रश्न असा आहे की आपण कायम बरोबरी का करत आलो? कारण आता आपल्याला कायदा मिळून, कायद्याने आपल्याला हक्क मिळून सुद्धा वर्ष झाली. माझा प्रश्न असा आहे आजच्या स्त्रीला की आपण नेहमी कोणाशी तरी बरोबरी का करतो? कारण आपल्याला जे महिलांना जे खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं, राज्यघटना आपली कधी अंमलात आली? 26 जानेवारी 1950मध्ये. तर 1950पासून, 26 जानेवारी 1950पासून आपल्या महिला ह्या स्वतंत्र झालेल्या आहेत. आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा आपल्याला वेळ येते की पुरुषांची बरोबरी करण्याची का? महिलांचं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व आहे जे त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने सिद्ध केलेलं आहे. कल्पना चावला सारखी एक महिला अंतराळात जाऊन जाते, ही खूप मोठी गोष्ट आहे. आज महिला विमानसुद्धा चालवते, कधी कोणी विचार केला होता का? लोको पायलट आहेत महिला, महिला रिक्षासुद्धा चालवतात, महिला गाडी चालवतात, महिला सैन्यामध्ये आहेत. म्हणजे महिला सगळीकडे आहेत, तरीसुद्धा आपल्या तोंडात हा शब्द काय की आम्ही पुरुषांच्या बरोबरी करतो. का बरोबरी करतो? तुम्ही पुढे जावा, तुम्ही पुरुषांच्या पुढे जा, कोण नाही म्हणणार आहे. जिथे आपण बरोबरी करतो ना, तिथे आपण पुरुष श्रेष्ठ की स्त्री महिला श्रेष्ठ याच्यामध्ये आपण अडकून जातो. कारण आजचा जो तरुण आहे किंवा आजचा जो पुरुष आहे, आज घराघरामध्ये तुम्ही बघा, तो मुलगा असेल, नवरा असेल, भाऊ असेल, हे सगळे आजचे जे तरुण मंडळी आहेत ते आपल्या घरामध्ये आपल्या आईला, आपल्या पत्नीला, आपल्या बहिणीला हे सातत्याने मदत करताना दिसतात. कारण आजचा जो तरुण आहे तो वेगळ्या विचारांचा आहे.
आज जर तुम्ही बघाल, कुठल्या मॉलमध्ये जा, आपलं लहान बाळ आपल्या आईपेक्षा आपल्या वडिलांनी जास्त घेतलेलं असतं. म्हणजे आज पुरुषाने सुद्धा ती जबाबदारी स्वीकारलेली आहे. म्हणून आपण किती दिवस बरोबरी करत राहणार? आणि बऱ्याचदा असं होतं की आपण कायदा संपूर्णपणे महिलांच्या बाजूने आहे, पण खेदाने बोलावं लागतं, किती महिला अशा आहेत या कायद्याचा दुरुपयोग करतात. खरं तर असं व्हायला नाही पाहिजे, कारण या कारणामुळे खरोखर जी पीडित महिला आहे ना, तिथपर्यंत न्याय पोचत नाही. आणि हल्लीचीच उदाहरणं आहेत बरेच, जसं बँगलोरला एका IT कंपनीत कामाला असणाऱ्या एका व्यक्तीने गळफास लावून आत्महत्या केली, बायकोच्या छळाला कंटाळून, असं त्याने लिहून ठेवलेलं होतं. मला हेच म्हणायचं आहे की आपण कायद्याचा, बऱ्याच महिला अशा ज्या कायद्याचा दुरुपयोग करताना दिसतात, हे थांबलं पाहिजे. कारण एक वेळ अशी येईल की महिलांसाठी बनलेले कायदेच महिलांच्या विषयी वापरात येणार नाही, तर एक दिवस हे बंद होतील. कारण हे कायदे जर पुरुषांच्या विरोधात तुम्ही सातत्याने वापर कराल ना, तर तेही चांगलं नाही आहे. कारण आपण समाजात राहतो, समाजामध्ये स्त्री आणि पुरुष हे दोन्ही जाती राहतात आणि आपण एकमेकांना संलग्न असत, कारण आपला परिवार आहे, आपल्या परिवारामध्ये आपण राहत असतो. त्यामुळे माझी ह्या अनुषंगाने, वुमेन्स डेच्या अनुषंगाने माझी विनंती राहील की महिलांनी, महिला हुशार आहेत, महिला बुद्धिमान आहेत, महिलाकडे एक वेगळा सिक्स सेन्स असतो, तेव्हा महिलांनी विचार करावा आणि कायदा कुठे, कधी, कसा वापरावा ह्याचा विचार करावा. कोणाचं आयुष्य याच्यामध्ये कामी नाही आलं पाहिजे, कोणाचं आयुष्य याच्यामध्ये उद्ध्वस्त व्हायला नको, असा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. त्यानंतर आजच्या स्त्रीचं मी कौतुकही करेन, कारण आजची स्त्री जी आहे ती खूप पुढारलेली आहे, खूप विचाराने पुढे गेलेली आहे आणि ते कौतुकसुद्धा करायला पाहिजे आजच्या स्त्रीचं. कारण आज राजकारणामध्ये स्त्रिया आहेत, राष्ट्रपती आपल्या होऊन गेलेले आहेत, प्रतिभा पाटील मॅडम, इंदिरा गांधीसारखे पंतप्रधान आपल्या या देशाला मिळालेले आहे. म्हणजे अनेक अशा कर्तृत्ववान स्त्रिया आहेत ज्यांचं योगदान ह्या देशाला मिळालेलं आहे. म्हणून आजच्या दिवशी खूप जास्त सल्ला वगैरे न देता सर्वांना जागतिक महिलांच्या मी शुभेच्छा देईन. त्याबरोबर सगळ्यांना ही विनंती देखील करेन की तुम्ही इतिहास पहिला वाचला पाहिजे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.